श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची रिडिंग जी आपण बघणार आहे जानेवारी 2026मध्ये कन्या राशीसाठी हा मंथ जो आहे तो कसा जाईल किंवा या महिन्यामध्ये त्यांच्या आयुष्यात काय घडेल, कोणत्या गोष्टी घडणार आहेत किंवा काय त्यांच्या आयुष्यात आज सध्याची परिस्थिती आहे, काय सुरू आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, हे आपण चेक करणार आहोत. ह्या एनर्जीज आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. आवाजाचा थोडा प्रॉब्लेम होत असेल तर मला माफ करा, कारण आमचा ग्रामीण भाग आहे, आमच्याकडे कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा त्रास होईल या आवाजाचा. श्री स्वामी समर्थ. तर सध्याची परिस्थिती जी आहे तुमची, हँगमॅन आहात सध्या, कोणत्या तर गोष्टीचा विचार करत आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यात सक्सेस व्हावा, आयुष्यात एक पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यात घडाव्यात किंवा चांगल्या गोष्टी घडत नाही आहेत किंवा आयुष्यातल्या सगळ्या गोष्टीचा मॅनेज करणं किंवा सगळं चतुरपणा, आयुष्यात ज्या गोष्टी हव्या आहेत, ज्या गोष्टी मिळत नाही आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला मान्य आहेत, माहिती आहेत, पण कसं आहे तुम्हाला आयुष्यात ज्या गोष्टी अचीव करायच्या आहेत त्या होत नाही आहेत, घडत नाही आहेत. दुसरी एनर्जी जी आहे ती एका व्यक्तीची आहे. एक व्यक्ती जो आहे तो तुमच्या आयुष्यात एंट्री करेल किंवा तुम्ही एका राजबिंड व्यक्ती आहात किंवा एका राजकुमारीसारखी दिसत आहात किंवा तुम्ही स्वतःचे व्यक्तिमत्व असे असेल जेणेकरून तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी सक्सेस व्हाव्यात किंवा आयुष्यात एका चांगल्या वळणावरती तुम्ही जावावेत किंवा चांगल्या वळणावर असू शकता आत्ता. तर हे तुमची एनर्जी सांगते आहे की तुम्हाला काहीतरी अचीव करायचं आहे. येस, मला ते वाटलंच होतं की कारण तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगल्या वळणावरती आहात तुम्ही आणि चांगल्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व आहात, जेणेकरून तुमच्या आयुष्यातल्या काही गोष्टी तुमच्या सक्सेस होत आहेत. पण काही गोष्टींमुळे त्रास होतोय म्हणजे ही नकारात्मक ऊर्जा जी आहे, आयुष्याला एक ग्रहण लागल्यासारखं आहे. एक चांगल्या गोष्टींमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व आहात, पण ते नावं ठेवणे, तुम्हाला निंदा करणे, तुम्हाला चिडवणे किंवा तुम्हाला त्रास देणे, निगेटिव्ह गोष्टी आहेत ह्या. ह्या गोष्टी निगेटिव्ह आहेत. चार माणसं काय म्हणतील, चार लोकं काय म्हणतील, अशा सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला पुढे जाण्यासाठी रोखण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही सक्सेसच्या पूर्ण जवळ आहे, पण कसं आहे की लोकं तुम्हाला खेचण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला मागे ओढण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी तुम्ही हँगमॅन आहात. आयुष्यात कुठेतरी स्ट्रगल करून पुढे जायचं आहे, पण हे कुठंतरी असं वाटतंय की तुम्हाला मी पुढे जातोय पण माझं काहीतरी वेगळं होतंय, का असं होतंय? पण ते कारण तुम्हाला शोधत आहे पण ते सापडत नाहीये. एखादी नजरदृष्टीसुद्धा असू शकते तुमच्यावरती, निगेटिव्ह गोष्टीचा त्रास असू शकतो जेणेकरून तुम्हाला त्याचा त्रास होतोय.
द फुलची एनर्जी आहे. या महिन्यामध्ये काहीतरी न्यू बिगनिंग किंवा नवीन चेंज काहीतरी होतोय. आयुष्याचं नवीन वळण तुमच्या आयुष्यामध्ये येतंय. खूप वेगळं काय बदल असा आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यातला स्ट्रगल कुठंतरी थांबतोय आणि कुठंतरी नवीन चॅप्टर तुमच्या आयुष्याचं सुरू होतंय. जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही काहीतरी गोष्टीचा संकल्प करताय, आयुष्याचा ग्रोथ तुमच्या व्यवस्थित होतोय, अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडताना दिसत आहेत जेणेकरून तुमच्यामध्ये सगळ्या गोष्टी ग्रोथ दिसते आहे. जे नवीन the फुलची एनर्जी जी आहे ती ग्रोथ दाखवते आहे. ग्रोथ तुमच्या आयुष्यामध्ये लवकर फास्टतेने सामील होत आहे. आयुष्याचा ग्रोथ किंवा एखाद्या निगेटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यातून संपून एक नवीन काहीतरी चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहेत. तुम्ही एक निगेटिव्ह गोष्टीतून बाहेर पडून चांगल्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व, म्हणजे एक नवीन काहीतरी सुरुवात आहे तुमच्या आयुष्यामध्ये. लाईफच्या दृष्टीने किंवा पैसा, अबंडन्स किंवा सांगू शकते मी की तुमचं करिअर जास्त फोकस आहे तुमचं. करिअरच्या दृष्टीने हे जानेवारी महिन्याचं प्लॅनिंग तुमचं खूप छान आहे. पण आत्ताची जी एनर्जी तुमची आहे, जेव्हा कधी हा व्हिडिओ तुमच्यापुढे येईल तेव्हाची एनर्जी खूप सॅडनेस आहे. खूप म्हणजे खूप निगेटिव्ह शक्तीने तुमचं शरीर पूर्ण ब्लॅक झालेलं आहे, बंद झालेलं आहे. विचार, फक्त विचार, यापेक्षा जास्त तुमच्या आयुष्यामध्ये काही नाही आहे. सगळं थांबलेलं आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या विचित्र घडत आहेत. काय करावं काय नाही हा बॅलन्स व्यवस्थित क्रिएट होत नाही आहे किंवा काय गोष्टी तुमच्या आयुष्यात व्यवस्थित घडत नाही आहेत. लव्ह रिलेशनसाठी जरी ट्राय करत असाल किंवा लव्ह रिलेशनसाठी काही गोष्टी तुमच्या आयुष्यात होणार असतील तर या महिन्यामध्ये होताना, या वर्षामध्ये होताना दिसत आहेत. आणि दुसरं म्हणजे प्रेग्नेन्सीसाठी जर असेल तर तुम्ही या वर्षामध्ये ट्राय करताय किंवा IVFसाठी सुद्धा दिसतं या महिन्यामध्ये, या वर्षामध्ये नवीन काही गोष्टी तुम्हाला 2026मध्ये ट्राय करायच्या असतील तर या वर्षामध्ये तुम्ही करताना दिसताय. प्लॅनिंग त्याचं काहीतरी आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस यावा किंवा आजारपण असेल कोणतं तर त्यातून सुद्धा तुम्ही बाहेर पडताय. एक राणीसारखं आयुष्य, एक राजासारखं आयुष्य तुम्हाला जगायचं आहे किंवा आहे, जगायचं तर आहेच, पण हे जास्त एनर्जी लव्ह रिलेशनची आहे आणि प्रेग्नेन्सीची आहे. प्रेग्नेन्सी तुम्हाला लवकरात लवकर ग्रोथ म्हणजे या 2026मध्ये मला जास्त स्ट्रॉंग एनर्जी 3 महिन्यात फेब्रुवारी महिन्यापर्यंत तुमची प्रेग्नेन्सी कन्सीव्ह होताना दिसते आहे, जेणेकरून लवकरात लवकर तुमच्या आयुष्यात बदल होईल, घडतील काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी जेणेकरून तुमच्यामध्ये काहीतरी चेंज होताना दिसतो आहे. एक परमेश्वर तुमच्या आयुष्यामध्ये जादूची कांडी फिरवतोय जेणेकरून तुमचे प्रश्न सगळे सुटून जातील. एंजल्स तुम्हाला गायडन्स देताना दिसत आहेत, एंजल्स तुम्हाला सपोर्ट देताना दिसत आहेत. ह्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला एंजल नंबर दिसतील किंवा एंजल काहीतरी एंजल गायडन्स करताना गायडन्स देताना दिसतील. लव्ह रिलेशन कुठंतरी आहे तुमचं, ते कुठंतरी सक्सेस होतंय किंवा नवीन लव्ह रिलेशनमध्ये तुम्ही आलेला असाल किंवा थर्ड पार्टीशी डील करत असाल तर ते सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस, चांगल्या काही गोष्टी होताना दिसत आहेत जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी होत जातील, घडत जातील.
यस, लव्ह रिलेशनमध्ये थर्ड पार्टी सिच्युएशनसुद्धा असू शकेल किंवा तुमचा अनैतिक संबंध असू शकतील. त्यामध्ये तुम्हाला वाटत असेल की मला माझ्या आयुष्याचा कंटाळा आलेला आहे, मला कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीची गरज आहे जेणेकरून माझ्या आयुष्यामध्ये मी सक्सेस होईल, कुठेतरी स्वतःला बॅलन्स करीन, माझ्या आयुष्यामध्ये एखादी व्यक्ती आली तर माझं दुःख मी शेअर करू शकेन. अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्यामध्ये आत्ता मनाची चंचलता सुरू आहे किंवा ऑलरेडी ती व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये आलेली सुद्धा असावी, जेणेकरून तुम्ही त्या व्यक्तीशी व्यवस्थित डील करताय किंवा काही गोष्टी व्यवस्थित बोलताय. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडता आहेत. येस, घडता आहेत त्या सगळ्या गोष्टी. अशा काही गोष्टी ज्या आहेत तुमच्या आयुष्यामध्ये घडताना दिसता आहेत, पण कुठेतरी निगेटिव्ह शक्तीचं पण हॅवी आहे तुमच्यावरती त्रास. मग मी सांगते जास्त मला एनर्जी जी येते आहे ती तुम्हाला नजरदृष्टी आहे, नजरदृष्टीचा त्रास होतो आहे. त्यासाठी तुम्हाला काहीतरी स्वतःच्या शरीरावरती काळा धागा किंवा अजून काही तुम्ही ज्या स्वामी समर्थांच्या मठात वगैरे जाऊन जरी विचारलं तरी ते सांगतात काय करायचं रेमेडी, ते सांगतात. तिथं तुम्हाला काय असेल ते सांगतात. पैशासंदर्भात जर काही प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा कुठंतरी सुटताना दिसत आहेत. पैशासंदर्भात प्रॉब्लेम असतील किंवा इन्कम कमी असेल किंवा बिझनेस वाढवायचा असेल किंवा जॉबसाठी तुम्ही ट्राय करत असाल किंवा नवीन वर्षाची सुरुवात करताना तुम्हाला एका नवीन गोष्टीने नवीन संकल्प तुमचा असेल काहीतरी, तो सुद्धा तुमचा आता होताना दिसतो आहे. तर आता आपण एनर्जीची जी चेक करणार आहे ते आपण करणार आहे श्रीकृष्णांच्या डेकमधून. श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णांच्या डेकमधून तुम्हाला कोणता संदेश, कोणत्या देवतांचा आशीर्वाद आहे ते आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. डेथच आहे, काहीतरी संपतंय, काहीतरी नवीन सुरुवात होते. मगाशी पण तेच आलेलं आहे, the fool. कारण कारण तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी संपतंय, नवीन काहीतरी सुरू होतंय, जेणेकरून तुम्हाला काही गोष्टी मी सांगते. अतिरिक्त जर काही गोष्टी घडत असतील, संक्रमण अतिरिक्त काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत असतील किंवा यमलोकापर्यंत जाऊन, म्हणजे यमाची एनर्जी म्हणजे खूप वाईटच असते, पण त्या एनर्जीपासून तुम्ही जाऊन जर बॅक परत एकदा स्थिर होत असाल तर खरंच ती देवाची एनर्जी असावी, तुमच्या आयुष्यामध्ये चांगली एनर्जी असावी. तेच सांगण्याचा प्रयत्न आहे की आयुष्यात एक चांगल्या मार्गावरती तुम्ही राहा, चांगलं ग्रोथ करा, जेणेकरून आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी तुमच्या घडत राहतील. तर आता दुसरी डेक जी आहे ते आपण बघणार आहे की अमावस्या आणि पौर्णिमा जानेवारी महिन्यामध्ये तुमची एनर्जी कशी राहील, कारण महिन्याची सुरुवात जी आहे ती पौर्णिमेपासून होत आहे आणि महिन्याचा अखेर जो आहे तो अमावस्येपासून होत आहे. तर सुरुवातीची एनर्जी जी आपण बघणार आहे ती अमावस्येची बघणार, पौर्णिमेची बघणार आहे, सॉरी, पौर्णिमेची एनर्जी तुमच्यामध्ये काय आहे ते आपण बघणार आहोत.
पौर्णिमेचीच एनर्जी आलेली आहे. सिंह कन्या राशीसाठी आहे. कन्या राशीसाठी <clears throat> एक संतुलन खोज म्हणजे चांगल्या गोष्टीचा शोध घ्यायचा आहे. स्वतःला काय चांगल्या गोष्टी वाटत आहे, स्वतःसाठी काय आपण विचार करू शकतो, स्वतःमध्ये काय एनर्जी आहे चांगली, किंवा मी चांगलं काय करू शकतो, माझ्या स्वतःच्या मनाची मनस्थिती काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला इथे उलगडा करायचा आहे. स्वतःसाठी जगायचं आहे, स्वतःसाठी एक हॅपीनेस घेऊन यायचा आहे आयुष्यामध्ये. आगे बढे और नेतृत्व करे म्हणजे पुढे जा. अमावस्येचा पौर्णिमेचा संदेश तुम्हाला हाच आहे की न कोणत्या गोष्टीचा विचार करता किंवा न गोष्टीच्या कोणत्या गोष्टीची अपेक्षा न करता पुढे प्रवास करत राहा. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये परत एकदा काहीतरी पॉझिटिव्ह किंवा न कोणत्या गोष्टीची अपेक्षा करता जर चालत राहिलात तर नक्कीच आयुष्यामध्ये ही ग्रोथ तुमच्या होत राहील. हे असा संदेश आहे तुमच्यासाठी. आणि आता जो संदेश आहे तो पौर्णिमे अमावस्येचा बघणार आहोत, जेणेकरून या मंथच्या एंडिंगला अमावस्या जी होते त्या अमावस्येचा संदेश तुमच्यासाठी काय असणार आहे. तुमचं जी भीती आहे मनातली, डर, अपने डर को दूर करे. तुमच्या मनाची जी भीती आहे, तुमच्या मनात जी दडपण आहे ते कुठेतरी कमी करा, थांबवा. म्हणून मी तुम्हाला मगाशी जे इतर सांगितलेलं आहे, पूर्ण शरीर तुमचं ब्लॅक आहे, आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी थांबलेल्या आहेत, काही तुम्ही नवीन करायला ट्राय करत नाहीये किंवा नको म्हणजे स्थिर झाले सगळं आयुष्य, बास आता कुठेतरी कोपऱ्यात आहे का, तर म्हणजे कसं झालंय, आयुष्य जगताय पण एक जेलबंद आयुष्य आहे तुमचं. आयुष्य एक जेलबंद आहे जिथं कडी लावून तुम्ही आत हृदयाला बंद करून ठेवलेलं आहे, सगळ्या भावना तुमच्या बंद करून ठेवलेल्या आहेत. फक्त जगायचं आहे म्हणून जगताय, खायचं आहे म्हणून खाताय, फिरायचं आहे म्हणून फिरताय, काम करायचं आहे म्हणून करताय, पैसा कमवायचा आहे म्हणून कमवताय. पण जे हृदयातलं दुःख जे आहे त्याला असं जेलबंद केलेलं आहे, त्याला कडी लावून कुलूप घालून तुम्ही पॅक केलेलं आहे, कोणाला शेअर देखील करत नाही आणि स्वतःच्या भावना स्वतःपर्यंत पोहोचून त्याचा विचारसुद्धा तुम्ही करत नाही. इतकं म्हणजे तुम्हाला त्रास होतोय त्या गोष्टीचा. तर सकारात्मक विचार करा. येस, मी तेच म्हणते आहे, सकारात्मक विचार करा, चांगला विचार करा. तुम्हाला जे काय वाटतंय, ज्या काही गोष्टींचा त्रास होतोय त्याबद्दलचा विचार करा, तुम्ही त्या गोष्टी फॉलो करा. गणपती बाप्पांचा संदेश काय आहे तुमच्यासाठी हे आपण बघूयात. बाप्पांचा काय संदेश आहे तुमच्यासाठी? बाप्पांचा संदेश आहे सरेंडर करा. जे घडतंय, जे दिसतंय, ज्या गोष्टी निगेटिव्ह आहेत, जर तुम्हाला मान्य नाही आहेत तर ते सरेंडर करा, सोडून द्या ते सगळा विषय, जेणेकरून तुमच्या आयुष्यात त्रास होत असेल. एखाद्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला जर मिळत नसेल तर ते सोडून दिलेलंच बरं असतं. तर तेच तुम्हाला करायचं आहे या महिन्यामध्ये, या वर्षामध्ये सुद्धा केलं तरी चालेल, काय हरकत नाही आहे. जर चांगल्या गोष्टी जर आपल्याला चांगल्या गोष्टी आपण फॉलो केल्या आणि आयुष्यात आपल्या जर बदल होणार असेल तर त्या गोष्टी आपल्यापर्यंत घ्यायला काहीच हरकत नाही आहे, मला असं वाटतंय.
ही परिस्थिती जी आहे तुमची संपण्याचा कालावधी जो आहे ते 2026मध्ये बरोबर दोन्ही कार्ड समान आलेले आहेत. मी सांगते तुम्हाला 7 मंथचं एक आलेला आहे आणि थंडीचे दिवस, ह्या दोन्ही वेळेत तुमची जी काय परिस्थिती असेल, हा स्ट्रगल असं आहे तो कुठेतरी थांबताना दिसतोय, ह्या गोष्टी कुठेतरी बदलताना दिसत आहेत, कुठेतरी नवीन काहीतरी आयुष्यामध्ये सुरुवात होताना दिसते आहे. तर आपण आई देवी मातेचा संदेश काय आहे, कुलदेवीने स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय आहे ते आपण बघूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आई रेणुका मातेच्या नावानं चांगलं, जाण्याच्या नावानं चांगलं. श्री स्वामी समर्थ. थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या आयुष्यात आहे ऑलरेडी, मग ते अनैतिक संबंध असू दे किंवा तुम्ही लव्ह रिलेशनमध्ये असाल त्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन असू शकेल. अशा काही गोष्टीसुद्धा तुमच्यामध्ये घडत आहेत किंवा तुम्ही त्या फॉलो करत आहेत, आता त्या दुःखात आहेत, त्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत. तर घरामधल्या सुद्धा अडचणी आहेत, वाद होणे, किरकिर, भांडण होणे, त्रास होणे, घरात शांती न वाटणे, रखरखी घर होणे, घरात सुख समाधान शांती न लागणे, अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या घडत आहेत. कोणत्याही गोष्टीला आडफाटा येणे किंवा गोष्टी कुठल्या कुठल्या मार्गी न लागणे, अशा काही गोष्टी आहेत त्या. संततीचं काही नाही आहे, संततीचं सुद्धा व्यवस्थित आहे, पण प्रेग्नेन्सीसाठी सुद्धा प्रॉब्लेम होतोय, ते सुद्धा लवकर या महिन्यामध्ये किंवा या वर्षामध्ये क्लिअर होऊन जाईल, त्याचा इतका काही इश्यू नाही आहे. सपोज तुम्ही जर सपोज आता तुम्हाला एज खूप झाला असेल तरी तुम्ही IVF जरी केलं तरी तुम्हाला या महिन्यामध्ये किंवा या वर्षामध्ये प्रेग्नेन्सी कन्सिव्ह होण्याचे चान्सेस खूप आहेत. हे वर्ष तुमच्यासाठी खूप ग्रोथ करणार आहे. काहीतरी काही घेण्याचं सुद्धा आहे आणि काही सोडून देण्याचं सुद्धा आहे आणि खूप शिकण्यासारखं हे वर्ष तुम्हाला जाणार आहे आणि हा महिना त्याची सुरुवात करून देत आहे आणि तुम्ही ते पूर्ण इमॅजिन करत आहे सगळ्या गोष्टी. ह्या सुरुवातीपासूनच जेव्हा महिना सुरू होणार आहे तेव्हापासूनच इमॅजिन करताय की आपण पास्टमध्ये काय होतं, काय झालं आपल्या आयुष्यात, काय होतंय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फील होताना दिसत आहेत. तर श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.